जागतिक महिला दिनानिमित्त महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेला महिलांचा उत्सव निमित्त भाग्यलक्ष्मी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सौ पूनम मयूर घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीपासून बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथेपर्यंत भव्य बाईक रॅली काढण्यात आली आहे. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच बालगंधर्व नाट्यगृहामध्ये महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी मेहंदी, रांगोळी, makeup, solo and dual dance, cake decoration या आणि विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. यावेळी बिझनेस करणाऱ्या महिलांचा सत्कार देखील करण्यात आला. भाग्यलक्ष्मीच्या बिझनेस टीम मेंबर्सकडून त्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. याचे सर्व नियोजन भाग्यलक्ष्मी ग्रुपने केले होते. प्रमुख पाहुणे म्हणून वसुंधरा पाटील मॅम, न्यू लॉ कॉलेज भारती विद्यापीठ यांच्या पूर्व मुख्याध्यापिका आणि पू- सौ पूजा चव्हाण मॅम, कोंडाबाई साळुंके हायस्कूलच्या क्रीडा शिक्षिका या प्रमुख पाहुण्या म्हणून लाभल्या.
अ, चव्हाण मॅडमचं मला आजही आठवतंय. आम्ही अ, एकदम चढत्या वयातले, म्हणजे टीनेजर्सच्या वयातले होतो आणि आजपर्यंत आज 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 सुद्धा जे काही राहणीमान आहे ते त्यांचा बेस आहे. तर मॅडम अ, शाळेत आल्याबरोबर वरून खालीपर्यंत बघायचं, नीट आहे का, सगळं व्यवस्थित आहे का, हे मॅडमचा धाक होता तेव्हा तेव्हाचा. आणि आजही तो आम्ही अ, पुढं आमच्या सुद्धा जपलेला आहे आणि ज्या माझ्या पण संपर्कात येतात त्यांना पण मी जपायला लावते ॲक्च्युली. हा हा तो सुद्धा मी जपायला लावतेच. आणि मॅमचं म्हणाल तर अ, मॅमच्या केबिनमध्ये जायचं म्हणल्यावर अ, ठोके शंभरच्या वर. अ, वसुंधरा मॅमच्या लॉच्या आमच्या प्रिन्सिपल आहेत त्या, पण अ, इतकं धाकधूक धाकधूक इतकं आहे, पण अ, खूप छान आहे त्या स्वभावाने आणि अचीव केलेलं आहे. यांनी अ, स्वतःचं पूर्ण लाईफ जर्नी दोघींनी पण खूप छान अचीव केलेलं आहे. ती आपल्या सगळ्यांसाठी ते एक आयडॉल आहे. सो धन्यवाद, तुम्ही आज आमच्या अ, आमंत्रणाला अ, मान देऊन आलेला आहात त्याबद्दल. Thank you, thank you madam.
अगदी होता. राधा ना तुझं नाव? इकडे बघ. कितवीत आहेस तू सांग.
U K G.
हो, खूप छान आहे क्युटी.
अ, मी वसुंधरा पाटील, माजी प्राचार्य, भारती विद्यापीठ न्यू लॉ कॉलेज सांगली. आज प्रमुख पाहुणे म्हणून भाग्यलक्ष्मी लेडीज ग्रुपमध्ये आलेली आहे आणि हा एक अत्यंत स्तुत्य उपक्रम आमची विद्यार्थिनी पूनम हिने अ, सादर केलेला आहे. बिझनेस वुमन सगळ्या त्यांनी एकत्रच आणलेल्या आहेत. ही अगदीच स्फूर्तिदायक अशी घटना आहे आणि आज महिला दिनाच्या औचित्य साधून सगळ्या महिलांना एकत्र आणून त्यांच्या अंगातले जे स्त्री विविध गुणदर्शन आहेत त्याचं सादरीकरण करण्याला त्यांनी संधी दिलेली आहे. इथे मेहंदीची स्पर्धा आहे, त्याच्याचबरोबर रांगोळी स्पर्धा आहे, त्याचबरोबर त्यांनी इथे विविध रंगी विविध प्रकारे सोलो डान्स आणि ग्रुप डान्स ह्याची स्पर्धा आयोजित केलेली आहे. हे अत्यंत स्पृहणीय असं काम आहे.
पूजा संजय पाटील, श्रीमती कोंडाबाई कुंडलिक साळुंके हायस्कूलमधील फिजिकल डायरेक्टर या पदावर मी कार्यरत आहे. माझी विद्यार्थिनी पूनम हिनं भाग्यलक्ष्मी वुमन्स बिझनेसमध्ये आज आठ मार्च महिला जागतिक दिनानिमित्त मुलींची रॅली बुलेटवरून, बाईकवरून शिवाजी महाराजांना ज्या जिजामातांनी घडवलं अशा शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन तिथून बाईकवर बुलेटवर रॅली घेऊन आणि असा सुंदर उपक्रम. मुली खूप शिकता आहेत, पण तळागाळातील ज्या मुली आहेत त्यांना पुढं काढण्याचं काम बिझनेस वुमन म्हणून छोटं छोटंसं का असेना, मेहंदी असू दे, रांगोळी असू दे, केक स्पर्धा असू दे, डान्स असू द्या, अशा याच्यातून आपले लपलेले जे गुण आहेत स्त्रियांमध्ये ते दाखवण्याचं काम, अ, सामाजिक कार्य अगदी पूनम पुढं हिरिरीने करते आहे. तिला पुढील भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
पूनम घोडके, भाग्यलक्ष्मी ग्रुपची संस्थापिका अध्यक्ष. अ, आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आज दहा तारखेला आपण अ, बालगंधर्व नाट्यगृह इथे अ, महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. इथे विविध प्रकारच्या स्पर्धा आपण घेतलेल्या आहेत. रांगोळी, makeup competition, cake decoration, solo आणि ड्युअल डान्स अशा विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ज्या नवउद्योजिका आहेत, अ, ज्या व्यवसाय करू इच्छितात आणि खूप मोठं त्यांना व्हायची स्वप्न आहेत, अशा महिलांचा आपण सत्कार घेतो आहे. आणि अ, त्या आमच्या ज्या सक्सेसफुल बिझनेस वुमेन्स आहेत, टीम मेंबर ज्या आहेत, त्यांच्याच हस्ते आपण त्या सत्कार घेतो घेत आहोत. अ, त्याचे कार्यक्रम आम्ही इथं आयोजन केलेलं आहे. आमचा उद्देश हाच आहे की घराघरात उद्योजिका अ, तयार करणे हाच आमचा अ, उद्देश आहे आणि त्याचाच हा एक महिलांचा उत्सव म्हणून आपण अ, साजरा करत आहोत.